पेण हे गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून जगप्रसिद्ध आहे, तर पेणमधील हमरापूर विभाग गणपती बाप्पाच्या कच्च्या मूर्ती बनवण्यामध्ये अग्रेसर आहे. येथील कारखानदार कच्च्या गणेश मूर्तीचा व्यापार करतात, त्यामुळे येथील हजारो तरुण वर्षभर गणेश मूर्ती बनवण्यामध्ये मग्न असतात. परंतु गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणायला कारखानदारांची खूप धावपळ होत असते. अशातच ते सामान वेळेवर न मिळाल्याने कारखानदारांची तारांबळ होते. ही बाब लक्षात घेऊन युवा नेते रुपेश पाटील आणि त्यांची पत्नी निकिता पाटील यांनी हमरापूर येथे सिद्धिविनायक एंटरप्राइजेस हे दुकान सुरू केले आहे. या दुकानाचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या हस्ते करण्यात आलंय. या सिद्धिविनायक एंटरप्राइजेस या दुकानात गणपती मूर्तीसाठी लागणारे प्लास्टर ऑफ पॅरिस, शाडू माती, काथा, लाल माती, काबल बंडल, व्हाईट प्लास्टर व रबर अशा वस्तूंची होलसेल विक्री सुरू केली आहे. हमरापूर विभाग गणपती मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. येथील गणपती कारखानदारांना कच्च्या मालासाठी पुणे, मुंबई या ठिकाणी जावे लागत असल्याने त्यांची धावपळ होत असते. परंतु आता रुपेश पाटील यांनी सुरू केलेल्या दुकानामुळे कारखानदारांचा त्रास कमी होणार आहे, असे राजाभाई केणी यांनी बोलताना सांगितलंय. तर या दुकानाचा जास्तीत जास्त कारखानदारांनी फायदा करून घ्यावा, त्याचप्रमाणे आपली वेळ आणि पैशाची बचत करावी, असे रुपेश पाटील यांनी म्हटलंय.
पेण तालुका आणि हमरापूर गाव हा गणपतीचा कारखाना म्हणून आणि गणपती पंढरी म्हणून ओळखली जातोय आणि रुपेश पाटील आमचे सहकारी मित्र आहेत आणि वहिनी आहेत. यांनी जो या व्यवसायामध्ये पदार्पण केला आहे, त्यामुळे ह्या अ, हमरापूर विभागाचा आणि अलिबाग तालुक्यामध्ये जे गणपती बनवणारे कारखानदार आहेत त्यांना म, बाहेर पुणा, मुंबई किंवा इथून जे माल खरेदी करायला लागायचा, ते आज इथे गावात ते जे व्यवसाय चालू केला, त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल आणि रुपेश पाटील जो अ, व्यवसायामध्ये काही पदार्पण केलं आहे, त्याबद्दल मी रुपेश पाटील यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रुपेश पाटील. अ, मी राहणारा मुळातला हनुमानपाड्याचा आणि आमराव विभागातला. आज आमच्या विभागात बघायला गेला तर तुम्ही कमीत कमी पाचशे ते सहाशे कारखानदार आहेत. या कारखानदाराला मालासाठी बाहेर जावं लागतो किंवा परगावात जायला लागतो. तर मी एक संकल्पना डोक्यात घेतली की आपल्या तालु तालुक्यातल्या किंवा विभागातल्या कारखानदारांना आपल्या इथेच कसं होलसेलमध्ये जास्तीत जास्त व्यापार माल मिळेल. त्याच्यामुळे मी आज तुम्ही पाहू शकता की गणपतीला लागणारं जे मटेरियल आहे, पीओपी, शाडू माती, कात्या बंडल किंवा अनेक पदार्थ आहेत त्याच्यामधले, त्याचा मी व्यवसाय टाकलाय. त्या व्यवसायाला नक्कीच या विभागातल्या कारखानदाराला फायदा होईल आणि जो बाहेर जाण्याचा प्रभाव होता किंवा जी लुटमार चालायची बाहेरून इथे येण्याची, तेवढी थांबली जाईल. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही नक्कीच एकदा आपल्या गोडाऊनला भेट द्या. धन्यवाद.